स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. नारायण नामे हो जीवनमुक्त कीर्तन अनंत गाऊ गीते. एवढेच नाही तर वैकुंठीचे जन सदा इच्छिताती कै येथे येती हरीचे दास. बरं, वैकुंठातले हरिदासाची इच्छा करतात हे पटण्यासारखं आहे, संयुक्तिक आहे. जो कधी कोणाच्या दुःखात दुःखी होत नाही असे 8 जण आहे. जयवंतराव मोजा तुम्ही. पहिला राजा, दुःखात दुःखी होत नाही. राजा, वेश्या, येम, अग्नी, चोर, बालक, याचकाः परदुःखम न जानंती अष्टमो ग्राम कंटकः. राजा त्याच्याकडे जर रडत रडत.